मी आणि माझो मित्र रात्रीच्या वेळेक येत होतो. तेवढ्यात आमका एक ब्रिज गावला, ज्या ब्रिज खाली आम्ही काही फोटो वगैरे काढलो आणि थंयसून पुढे गेलो. पण रात्री जेव्हा आम्ही त्याच मार्गान मागे येत होतो तेव्हा आमका त्याच ब्रिज खाली जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून आम्ही दोघवले हादरूनच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर तेजस वानखेडे यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. ह्यो अनुभव तेंचो खूप मोठो आणि भयंकर आसा. त्यातलो एक पहिलो भाग आज मी तुमका सांगणार आसाय. तुमच्याकडे सुद्धा असले काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझो एक निर्णय माका एवढो महागात पडलो हेचो मी कधी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतय. मी तेजस वानखेडे, मी पुण्याक रावतय. आज मी तुमका माझ्यासोबत घडलेलो एक सत्य प्रकार सांगणार आसय. तर झाला असा, मी आणि माझो मित्र विक्की आम्ही खूप दिवसांपासून खंय तरी फिराक जावचा ठरवत होतो, पण कामामुळे आमका सुट्टी भेटतच नाही होती. आमचा दरवेळेक ठरलेला प्लॅन ऐन टायमाक कॅन्सल व्हायचा, ज्यामुळे मनाक खूप वाईट वाटायचा आणि मग नाईलाजान पुढच्या दिवशी कामाक सुद्धा जावचा लागायचा. असं आमच्यासोबत बऱ्याचदा घडला होता. पण एक दिवशी मी असोच आपलो नेहमीसारखो कामावर गेलो होतोय आणि तेवढ्यात विकीचो माका फोन इलो. तो माका म्हणालो, अरे उद्या तर रविवार हा ना, मग आपण खंयतरी फिराक जाऊया काय? फिराचा बोलल्यावर पहिल्यांदाच माझ्या मनात इला की ह्यो आता बोलतलो आणि ऐन टायमाक काहीतरी काम येतला, म्हणून मी आधी पहिल्यांदा जास्त काही इंटरेस्ट दाखवतच नाही होतय. तसो तो माका बोललो, अरे बोल जाऊया काय फिराक? तसं मी आपला तेका विचारलंय, खंय जातलो फिराक, तुझ्याकडे काय जागा हा काय? तसो तो माका म्हणालो, अरे आपण कोकणाक जाऊया काय, कोकणात मस्त समुद्र असत, समुद्रावर मस्त फोटो बिटो काढूया आणि येऊया घराकडे. तसं मी तेका पहिलोच प्रश्न केलंय, काय डोक्या बिक्या फिरला काय तुझा? माझ्याकडे एकच दिवसाची सुट्टी हा, एका दिवसात तू कोकणात कसं काय जाऊन येतलं? कोकणात जाऊन फिरायचा म्हणजे दोन तीन दिवस सहजच जातले, एका दिवसात तर आपण जाणं शक्यच नाही. तसं तो माका म्हणालो, कशाक शक्य नाही? शक्य हा, बघ आज रात्री तीन वाजता आपण निघूया, म्हणजे सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत आपण कोकणात जाऊन पोचाव. थंय गेल्यानंतर दुपारी मस्त फिराया, संध्याकाळी बीचवर वगैरे जाऊया आणि पाच एक वाजता आपण थंयसून निघलो तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आपण सहजच येऊन पोचाव. तेच आता बोलणं ऐकून एका क्षणासाठी माका वाटलं, अरे होय रे, असं तर आपण करूक शकतो. तेव्हा आमच्याकडे बाईक होती आणि पुण्यासून कोकणात जाऊक साधारण सात ते आठ तास लागायचे, फार फार तर नऊ तास. आणि थंय गेल्यावर चार पाच तास मस्त फिरलो की मग संध्याकाळी निघाल्यावर आरामात रात्री बाराच्या आत आपण घराकडे येऊन पोचाव, असं माका त्या मित्राच्या बोलण्यावरसून तर वाटलं. आणि मी म्हटलंय की ठीक हा, आपण जाऊया. माका तेव्हा काय झाला होता काय माहिती, अचानकच आमचा ता सगळा ठरला. विकीन मग माका सांगितल्यान की मी तयारी करतोय, तू सुद्धा कामावरसून इलं की बॅग वगैरे भरून ठेव आणि तीन वाजता माझ्याकडे ये. मग आम्ही थंयसून कोकणात जाऊक निघाया. ठरल्याप्रमाणे मी कामावरसून घराकडे गेलोय. रात्री जेवण वगैरे झाला आणि घरच्यांका मी सांगितलंय की आम्ही मित्र फिराक जातो. बरेच दिवस आमचं फिरायचं होतं, पण कधी प्लॅन ठरत नसल्यामुळे आता प्लॅन ठरला म्हणून घरच्यांनी काय अडवूक नाही. रात्री सांगितल्याप्रमाणे तीनच्या दरम्यान मी विकीच्या घराकडे गेलोय. माझ्या घरापासून दहा एक किलोमीटरच्या अंतरावर विकी राहायचो. थंय गेल्यानंतर तो तयारच होतो. आम्ही लगेचच गाडीवर बसलो आणि थंयसून सरळ कोकणात येऊक निघालो. ते दिवस थंडीचे होते, ज्यामुळे आम्ही स्वेटर वगैरे आधीच घातलेलो, म्हणून वाटेत काय आमका थंडी लागत नाही होती. आम्ही पुण्यावरसून हिंजेवाडी मार्गे निघालो होतो. बघता बघता सकाळी सात वाजेपर्यंत आम्ही तामिनी घाटात येऊन पोचलो. तामिनी घाटावरचो तो सकाळचो हिरवोगार निसर्ग बघून एका क्षणासाठी आमका वाटला की आम्ही स्वर्गातच इलव की काय. इतक्या थंयचा निसर्गरम्य दृश्य होता. हिरवीगार झाडी, डोंगर, दरे, त्या सगळ्याचे आम्ही थांबत थांबत फोटो वगैरे काढत होतो आणि त्या सगळा कॅमेऱ्यात कैद करून डोळ्यात ते सगळे आठवणी साठवत आम्ही तो घाट उतराक लागलो. तरी आम्ही सकाळी दहा वाजेपर्यंत कोकणात जाऊन पोचाव असो काहीसो आमचो अंदाज होतो. तरी थंयसून साधारण वीस एक किलोमीटर पुढे गेल्यावर आमकां वाटेत एक ब्रिज गावला. त्या ब्रिजच्या खालसून नदी जायत होती, पण त्या नदीक पाणी काय फारसा नाय होता. थोडा थोडा मदी मदी पाणी साठलेला. पण थंयचा दृश्य बघून आमकां रावलात नाय. विकी म्हणालो जरा थांबूया आणि फोटो वगैरे काढूया. विकीक अशा ठिकाणी जाऊन फोटो काढूक खूप आवडायचे, ज्यामुळे तो काय रावलो नाय. त्यांनी गाडी थांबवूक सांगितल्यान. तसे आम्ही ब्रिजच्या कडेक गाडी थांबवलो आणि आम्ही वरसून आधी काही फोटो काढलो आणि त्यानंतर विकी म्हणालो की खाली जाऊन काढूया, खाली मस्त फोटो येतील. तसे मग आम्ही बाजूसून ब्रिजच्या खाली उतरलो आणि पाण्याच्या जवळ येऊन पोचलो आणि थंय उभे राहून मस्त फोटो वगैरे काढत होतो. ता ब्रिज बऱ्यापैकी मोठा होता, साधारण दोन एकशे मीटर ता ब्रिज असत. पण आम्ही जवळजवळ दहा पंधरा मिनटं त्या ब्रिज खाली फोटो काढलो, पण एकव गाडी त्या ब्रिजवरसून पास झाली नाही. पण तेव्हा आम्ही काय एवढं विचार करूक नाही, कारण सकाळचे सात वगैरे वाजले होते.
आणि एवढ्या सकाळची ह्या ठिकाणी रहदारी नसावी असं काहीसं विचार करून आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि हडेतडेचे फोटो काढत राहिलो. तरी जवळजवळ वीस पंचवीस मिनटं आम्ही थंय फोटोच काढत होतो. पण थंयचं वातावरण जरा वेगळा आणि विचित्रच होता. एकदम शांतता, कोणचो कसलोच आवाज नाही होतो आणि सकाळ असान सुद्धा एकदम ते घुसमटल्यासारखाच वाटत होता. पण एवढं काय आम्ही तेव्हा लक्ष देऊक नाही. पण जसे आम्ही थंयसून निघणारच होतो तेवढ्यात विक्की माका म्हणालो, अरे तेजस, ही बघ, हय स्मशानभूमी आसा. जवळ जवळ पंधरा वीस मिनटं आम्ही त्या ठिकाणी होतो, पण आमचं लक्ष काय थंय जावंक नाय. मग अचानकच जाता जाता ताक कसा काय दिसला ताच काय आमकां कळालं नाय. मी बघितलं तर थंय मोठी स्मशानभूमी होती. तेव्हा माका एकच प्रश्न पडलो की मगाशी आम्ही वरती होतो तेव्हाही आमकां वरसून दिसाक नाय कशी. ह्या काय तर विचित्र नक्कीच होता. जशी ती आमकां दिसली तसो विकी म्हणालो, चल आपण हयसून जाऊया. मी म्हणाले, ठीक आहे, चल जाऊया हयसून. जरी ती सकाळ असली तरी एखाद्या स्मशानभूमीच्या बाजूक असा थांबणं ह्या काय योग्य नाही. म्हणून आम्ही जसं आमकां कळाला तशें आम्ही थंयसून काडतो पांय घेतलो आनी सरळ ब्रिजवर गेलो. आनी त्यावेळी जेव्हा आम्ही ब्रिजवरसून खाली बघितलं तेव्हा ती स्मशानभूमी एकदम स्पष्ट दिसत होती. मग पहिल्या वेळेत ती आमकां कशी नजरेस पडली नाय ह्यो प्रश्न मात्र आमकां दोगांकाव सतावत होतो. मग आम्ही थंयसून फुडें जावंक निघालो आनी बरोबर साडे धाच्या दरम्यान आम्ही एका समुद्र किनाऱ्यावर जावन पोचलो. तो समुद्र बघून आमचा आधीचा सगळा जा काय डोक्यात होता तो एका क्षणात निघान गेला आणि आम्ही त्या समुद्राकडे बघून पूर्णपणे हरवानच गेलो. खूप वर्षानंतर असं समुद्र आमकां बघूक मिळालो होतो. समुद्र दिसताच विकीन पटापट मोबाईल बाहेर काडल्यान आनी फोटो काडूंक सुरवात केल्यान. मस्त आम्ही त्या समुद्रावर मजा केलो आनी समुद्रात जवळच्या एका छोट्या हॉटेलात आम्ही नाश्ता वगैरे करून घेतलो. नाश्ता झाल्यानंतर आम्ही परत समुद्रावर गेलो, एक चांगली चक्कर मारलो आनी तेवढ्यात आमकां थंय एक मंदिर सुद्दां गावला. मग आम्ही त्या मंदिरात गेलो, पाया वगैरे पडलो आनी फिरान फिरान दमाक झाला होता म्हणून आम्ही अर्धो पाऊण तास त्या मंदिरात मस्त आराम केलो. तरी दुपारचे एक वाजत इले होते. तसं मी विकीक म्हणालोय की चल आता आपण एखाद्या हॉटेलात जेवूया. तसे मग आम्ही थंयसून गाडी काढून निघालो आनी एक चांगलं हॉटेल बघून थंय जेवण वगैरे केलं. दोन वाजत इले होते. विकी म्हणालो की अजून आपल्याकडे वेळ आसा, आपण अजून एक समुद्र फिरान जाऊया. तसं पण आम्ही आता इतके लांब इलो होतो त्यामुळे मी म्हटलं ठीक आ. मग आम्ही थंयसून दुसऱ्या समुद्रावर गेलो. तो समुद्रसुद्धा खूप कमाल होतो. थंय जावन मस्त फोटो वगैरे आम्ही काढूक लागलो. चार साडेचारपर्यंत आम्ही थंयच होतो. जसे चार वाजान गेले तसं मी विकीक म्हणालोय की चल आता आपण निघाया. तसं विकी म्हणाक लागलो, अरे थांब ना जरा सनसेट होता काय बघतोय. हयसून सनसेट होताना काय दिसतलो.
विकीक सांगितल्याप्रमाणे फोटोचो खूप नाद, त्यामुळे त्याचा असा झालेला की कधी एकदा मी असे फोटो काढतोय ह्या अँगलने त्या अँगलने असा त्याचा झाला होता. म्हणून मग मी म्हटले की ठीक आहे वायचोय अजून थांबाया. पण बघता बघता विकी हडे तडे फिरत फिरत राहिलो आणि संध्याकाळचे सहा त्यांनी वाजवल्यान. मग मी तेका म्हणाले, अरे विकी काय करतो तू, सहा वाजले, आपल्याक पोचाक उशीर होतलो. तेका फोटो काडूच्या ह्याच्यात भानच रवाक नाय. सहा वाजलेल्याचा बघून तो म्हणालो, अरे देवा सहा वाजले, अरे मग आता आपण जातलो आणि पोचतलो कधी? रात्रीचे एक दोन तरी वाजणार होते. त्यामुळे विकी म्हणालो, आपण एक काम करूया, आता खूपच उशीर झालो आणि रातचा टू व्हीलरने जाणं माका काय बरोबर वाटत नाही. तो अचानकच बदललो होतो. त्याचा आता बोलणं ऐकून मी घाबरलोय. मी तेका म्हणाले, काय मॅडबीड झालं काय? मी तुका आधीच सांगितलेलं आहे, माका कायव करून दिवसा दिवस परत जावचा असा, उद्या माका कामावर जावचा, मी रजा बिजा टाकूक शकत नाही. रजा टाकूची असत तर आमका आधी अर्ज देवचो लागता, त्यामुळे आपल्याक किती उशीर झालो तरी जावचा तर लागतला. पण विकी म्हणालो, अरे तुझं बरोबर आ, पण रात्री रस्त्यावर कोणच नसतला. विकी माका काय काय करून सांगत होतो की आपण थांबाया आणि सकाळी उद्या पहाटे जाऊया. पण माझा असं झालेला की मी तर सुट्टी टाकूक शकत नाही होतय, काहीतरी कारण बिरण दे असं तो विकी माका बोलत होतो. पण माका सोमवारी कायव करून ऑफिसात जावचा होता, अशी खंयची कारणं देऊन माका जमणार नाही होती. त्यामुळे मी विकीक म्हटलं की ह्या बघ, तू बोललेला दिवसा दिवस माका परत आणतलं म्हणून, त्यामुळे चल आता कायव झाला तरी जावकच होया. अखेरीस विकी सुद्धा तयार झालो, तेचो नाईलाज आणि माझो नाईलाज. मग आम्ही कसे बसे संध्याकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान ही मोठी गहन चर्चा करून आम्ही थंयसून बाहेर पडलो. आणि साधारण रात्री आठ साडेआठच्या दरम्यान विकी माका परत म्हणाक लागलो, ए अजय बघ अजून वेळ गेली नाया, अजून एखादी एखादी खोली बघून आपण थांबाया, खूप अंतर पुढे अजून कापूचा. पण मी तर ठरवलं होतं की कायो झाला तरी जायचा. माका माहिती होता की असा रातचा जाणं बरोबर नाही, पण माझं तेव्हा नाईलाजच झालं होतं, मी ऐन टायमाक सुट्टी टाकूकच शकत नाही होतंय. त्यामुळे आम्ही तसेच रातचे थंयसून पुढे निघालो. रात्री एका हॉटेलात पटकन काहीतरी जेवलो आणि मी विकीक म्हणालोय की आताच काय तर वॉशरूम का वगैरे जाऊन ये, आता वाटेत काही मी थांबायचंही नाही. तेव्हा त्यांनी सगळं आपला काय तर उरकल्यान आणि आम्ही थंयसून सरळ पुण्याच्या दिशेन जाऊक निघालो. पण एवढ्या रातोरात पुण्या गाठूचो निर्णय माका पुढे जाऊन इतको महागात पडात हेचो आम्ही दोघांनी सुद्धा स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. थंयसून आम्ही साधारण वीस पंचवीस मिनटां फुडें गेलो आनी तेवढ्यात वाटेत आमकां पोलीस गावले, जे पोलीस सगळे गाडी अडवत होते. थंय आमकां कळाला की थंयसून फुडें घाटाचो भाग असल्यामुळे एवढ्या रात्री ते टू व्हिलरवाल्यांका वर सोडत नाही होते, फक्त फोर व्हिलरवाल्यांकाच ते सोडत होते.
हा सगळा बघून आम्ही पटकन लांबवरच गाडी थांबवलं. आता नेमको काय प्रकार होतो तर आमका नाही माहिती, पण कदाचित सुरक्षेच्या हेतून ते वरती गाडी सोडत नसतील असा काहीसा आमका वाटलं. तसं विकी माका म्हणालो, आता तर आपण जाऊकच शकत नाही, पोलीस सोडूचेच नाही तर आपण जातलो कशे. चल आता आपण मागे जाऊया, खंयतरी हॉटेलात रूम बघूया आणि रावाया. माका तर कायो करून जावचंच होतं. विकी काय काय करून माका सांगा होतं की आता काय फायदो नाही, पण मी मात्र जावचो निश्चयच केलं होतंय. तसं मी विकीक म्हणालय की माका धरून बस. तसं मी पटकन गाडीचो वेग धरलंय आणि पोलिसांच्या नकळत एका बाजून ती गाडी पळवलंय. पण मागसून त्या पोलिसांची नजर पडली आणि त्यांनी मोठमोठ्या शिटीये मारूक घेतल्याने. पण शिटीये मारून देखील मी काय गाडी थांबवूक नाय. विकी काय काय करून माका म्हणत होतो ते पाठी लागतील, थांब थांब. पण माका काय झाला काय माहिती, माझ्या मनात याकच होता की माका कायव करून उद्या कामावर जावचाच असा. पण ते पोलीस फक्त शिट्टी मारून आमका थांबवूक बघित होते, पण ते काय पाठी बिटी येऊक नाय. आम्ही आपले थंयसून कसे बसे पुढे निसाटलो आणि जसे आम्ही पुढे जातो तसं माझ्या थोडं जीवात जीव इलो की आता आपल्याक काय भियाची गरज नाय, आता कसा तरी हळूहळू आपण घाट पार करूया आणि वरती जाऊया असं मी विकीक बोललोय. पण तेव्हा इतकी रात्र झाली होती की आजूबाजूक एक वाहन दिसत नाही होता आणि त्यात आमची टू व्हीलर आणि त्याचो केवढोसोच प्रकाश पडणार होतो. त्या मिनमिनत्या प्रकाशात आम्ही त्या घाटीन हळूहळू वरती चढाक लागलो होतो. विकी तर एकदम शांत बसलेलो, तेका तर काय कळतच नाही होता कसे आम्ही वरती जातलो. पण मी मात्र एकदम शांतपणे गाडी चालवत होतोय. बघता बघता जवळजवळ पंधरा वीस मिनिटान मागसून एक आवाज येऊक लागलो. तो आवाज सुद्धा एका टू व्हीलरचो होतो. बघता बघता तो टू व्हीलरवालो आमकां ओव्हरटेक करून फुडें गेलो आनी जसो तो आमच्या फुडें जाता तेव्हा आम्ही बघितलं की त्या टू व्हीलरवर तीन माणसां बसली होती, दोन पुरुष आणि सगळ्यात मागे एक बाई. तीन तीन माणसांका त्या टू व्हीलरवर बघून आम्ही जरा चाटच झालो. एकतर ते पोलीसवाले टू व्हीलरवरती सोडत नाही होते, मग हे इले खंयसून, आणि त्यात हे टिबल शीट होते. तसं विकी म्हणालो की एवढ्या रातचे हे टिबल शीट खंय जातात. तेवढ्यात माझी नजर मागे बसलेल्या त्या बाईवर गेली. हेडलाईटच्या प्रकाशात मी स्पष्ट बघितलंय की त्या बाईच्या हाताक हळद लागली होती आणि तिने हिरवे बांगडे वगैरे घातलेले होते. एवढ्या रातची हळद हाताक लावून ही बाई जाता खया. तसं विकी म्हणाक लागलो की कदाचित हयच गावात खंयतरी हळद वगैरे असतली आणि हळद संपवून रातचे घराकडे चल्ले हत असा काहीसं विकी बोललो. माका वाटला की कदाचित असात, पण विकी म्हणालो एक काम कर, त्यांच्याच बरोबर चल. एकतर पूर्ण जंगली भाग होतो, घाटाचो भाग, एकव गाडी नाय, त्यामुळे एकट्याक आमका भीतीच वाटा होती. म्हणून विकी म्हणालो त्यांच्यासोबत जाऊया म्हणजे आमका सोबत गावात. म्हणून मग मी सुद्धा त्यांच्यासोबत मागोमाग चलाक लागलोय. पण जसं मी त्यांच्या मागसून चलावतोय तशी एक गोष्ट माझ्या लक्षात इली, ती म्हणजे एकदम सरळ रस्त्याक असताना सुद्धा ते टू व्हीलर एकदम हळू चालवत होते. आता ठीक आहे, टिबल सीट असत म्हणून हळू चालवतात, पण जेव्हा जेव्हा वळणाचो भाग यायचो तेव्हा तेव्हा मात्र ते गाडीचो वेग वाढवायचे आणि सुसाट वेगान त्या वळण घ्यायचे. इतक्या वेगान टिबल सीट असताना गाडी वळवणं शक्यच नाही. ता जरा माका खटकत होता. मी विकीक म्हणाले सुद्धा की ह्या काहीतरी माका विचित्र वाटता, पण विकी काय ऐकाक तयार नाही. तो म्हणालो की अरे तू फक्त त्यांच्यासोबत चल रे, आपल्याक काय वांगड गावल्याशी कारण. पण रवान रवान त्याच्या गाडी चालवण्याच्या पद्धतीवरसून माका काहीतरी नक्कीच खटकाक लागला. मी म्हटले विकीक मरान दे, तेंका जावन दे पुढे, आपण हळूहळू दोघांनी शांत जाऊया आणि तू काय घाबरा नको, मी आहे ना तुझ्यासोबत, तू शांत बसान राव. तसं बघता बघता ते जे गाडीवाले होते ते वळणावर सुसाट वेगान पुढे पुढे गेले. मी गाडीचो वेग कमी केलंय आणि काही क्षणातच ते पुढच्या अंधारात एकदम नाहीसेच झाले. त्यानंतर ते गाडीवाले काय आमका गावले नाय, ते खंय गेले काय माहिती. पण आम्ही आपले देवाचं नाव घेत घेत तो घाट चढलो आणि कसेबसे घाटाच्या वर गेलो. तेव्हा थोडं आमच्या जीवात जीव इलो. पण थंयसून पुढे गेल्यावर आमका वाटेत एक ब्रिज गावला आणि त्या ब्रिज का बघून माका पटकन आठवला की अरे ह्या तर ताच ब्रिज हा ज्या ब्रिजवर आपण सकाळी थांबलो होतो. तसं मी विकीक सुद्धा म्हणालोय, अरे हा बघ हयच आपण फोटो काढलेलो. तेव्हा पूर्ण अंधार होतो, पण बाहेर चांदणा पडलेला असल्यामुळे आजूबाजूचा चांगला दिसत होता. आम्ही आपले त्या ब्रिजने सुसाट वेगान गाडी पुढे नेलो. तरी दहा एक मिनटं पुढे गेल्यावर परत एक आमका वाटेत ब्रिज गावला. तसाच काहीसा त्या ब्रिज होता. त्या ब्रिज बघून मी विकीक म्हणाले, अरे वाटेत आमका दोन ब्रिजा गावलेली काय? तसं विकी म्हणाक लागलो, काय माहिती गावली असतील, एवढा काय लक्षात नाही. तेव्हा माझ्या काय एवढा लक्षात येऊक नाही. मी म्हटले कदाचित दोन ब्रिजा गेले असतील. पण ह्या वेळेक ह्या ब्रिजवरसून जाताना मी आजूबाजूक बघितलंय तेव्हा माका खालचा ता स्मशान दिसला. ता स्मशान बघून माका लगेचच समजला की ह्या ताच ब्रिज हा, म्हणजे आधी गेला तर वेगळा होता. मग आम्ही थंयसून अजून पुढे गेलो. दहा पंधरा मिनिटान आमका परत तिसऱ्या वेळेक अजून एक ब्रिज लागला. माका एवढा तर आठवत होता की अशी तीन तीन ब्रिजा तर आमका वाटेत गावलीत नाही होती, मग ह्या ब्रिज इला खंयसून? आणि जसे आम्ही त्या ब्रिजवर चढतो तसं माझं लक्ष खाली गेलं तर ह्या वेळेक सुद्धा त्या ब्रिज खाली तसाच मोठा स्मशान होता. तसा मी विकीक म्हणाले, अरे विकी ह्या बघ खाली स्मशान पण हा, ह्या ताच ब्रिज हा. विकी तर काय बोलायच्या मनस्थितीतच नाही होतो. कदाचित तेका ह्या कळाला होता की आम्ही फिरान त्याच ब्रिजवर इलो. आम्ही दोघवले असले घाबरलो की आमका काय करूचा तास सुधरत नाही होता. असा शक्यच नाही की परत त्या ब्रिजवर येणार. आम्ही एका सरळ मार्गान पुढे चलत होतो. दुसऱ्या वेळेक त्याच ब्रिजवर इल्यापासून आमची चांगली तणतणली होती. तसे आम्ही थंयसून पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर आमका दहा एक मिनटान परत तसाच काहीसा ब्रिज लागला.
ह्या वेळेक सुद्धा ब्रिजच्या खाली ताच स्मशान आणि तात दोनशे मीटरचा ब्रिज. सारख्या सारखा ब्रिज लागलेला बघून आमच्या तर दोघांच्या पायाखालची जमीनच सरकली. आमका काय बोलायचा तास सुधरत नाही होता. दोघांचे दातखिळेच बसले होते. मी आपलं सुसाट गाडी पळवत होतोय आणि पळवता पळवता परत फिरान आम्ही त्याच ब्रिजवर इलो. तेव्हा मात्र माका कळान चुकला की आम्ही खंयच्या तरी चकव्यात सापडलो, त्यात खाली ता स्मशान म्हणजे नक्कीच हय काहीतरी भयंकर असा. विक्कीच्या तोंडासून एक शब्द सुद्धा फुटत नाही होतो. तो तर जबरदस्तच घाबरलेलो. पण मी माझ्या आजोबांकडसून ऐकलेलं आहे की अशा वेळेक आपण एका ठिकाणी थांबून देवाचं नाव घ्यायचं आणि मग निघायचं. म्हणून मग मी त्या ब्रिज क्रॉस केलंय आणि पुढे जाऊन एका ठिकाणी गाडी थांबवलंय आणि गाडी थांबवून देवाचं नामस्मरण केलंय. जवळजवळ दोन तीन मिनटं आम्ही थंयच थांबान होतो आणि देवाचं नाव घेत होतो. आणि सगळा काही करून झाल्यानंतर आम्ही मग थंयसून पुढे निघालो. आमकां तेव्हा माहिती नाही होतं की आम्ही ह्याच्यासून सुटलो की नाही, तरीसुद्धा आमचो मनोमन देवाच्या नावाचो धावो चालूच होतो. आणि अखेरीस वीस पंचवीस मिनटं झाली आमकां त्या ब्रिज वाटेत गावला नाही. पण भीती मात्र अजूनही तितकीच आमच्या मनात होती. पण ती भीती पुढे जाऊन जेव्हा आमकां लोकवस्ती गावली तेव्हा ती थोडी थोडी कमी होऊक लागली. तसं विकी हळूहळू बोलाक लागलो, अरे तेजस, ह्या काय घडलं आमच्यासोबत? म्हणून मी तुका सांगत होते रातचा नको जाऊया. माका तेव्हा असा झाला होता की जग मारलो आणि रातचे इलव, इतको तो सगळो भयंकर प्रकार होतो. पण ही तर सुरुवात होती. त्यानंतर आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो प्रकार ऐकान तुम्ही सगळेजण हादरून जाशाल. अर्धो प्रवास आमचो तेव्हा झालो होतो आणि तेवढ्यातच ह्या सगळा घडला होता. पण अजून पुढे जाऊन आमकां tamini ghat वाटेत लागणार होतो आणि आम्ही खूप ऐकान होतो की ह्या घाटार असे काही भयंकर प्रकार घडले जे ऐकान अंगार काटे येतात. आणि नेमको घाटावर नेमको तसोच काहीसो प्रकार घडलोच. आता ह्यो नेमको काय प्रकार होतो तो मी तुमका पुढच्या भागात सांगणार आसय. पण त्याआधी तुम्ही ह्या व्हिडिओक जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, म्हणजे मी लगेचच ह्याचो भाग दोन तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि पार्ट टूसाठी जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे मी तसं लगेचच भाग दोन तुमच्यासाठी घेऊन येईन. चला तर मग लवकरच भेटाया ह्याच्या दुसऱ्या भागात.